New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सुळकुड योजनेच्या अंमलबजावणीपर्यंत मंत्र्यांना इचलकरंजी बंदी, कृती समितीचा निर्णय. जोपर्यंत सुळकुड योजना अंमलबजावणीसाठी ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत इचलकरंजी शहरात कोणत्याही मंत्र्यांना येऊ देणार नाही, असा निर्णय इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने झालेल्या बैठकीत घेण्यात आला. याबाबतची माहिती तांत्रिक समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना ईमेलद्वारे देण्यात आली. ना मुख्यमंत्री यांनी इचलकरंजी शहरासाठी सुळकुड पाणी योजना अंमलबजावणी संदर्भात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित केली होती. सदरच्या बैठकीत या प्रश्नांवर संबंधित अधिकारी व कृती समिती सदस्य यांची समिती आपल्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आली होती. समितीचे एक महिन्यात आपला अहवाल द्यावा असे आदेश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले होते. तथापि या संदर्भात फक्त सूचना हरकती घेण्यात आल्या. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस मे व दिनांक चार जुलै दोन वेळी समिती बैठका ठरल्या व रद्द झाल्या. नंतर दिनांक पंचवीस जुलै रोजी बैठक झाली, पण निर्णय नाही. म्हणजेच प्रत्यक्षात गेल्या पाच महिन्यात समाधानकारक काहीच घडले नाही. त्यामुळे कृती समिती सदर निर्णयापर्यंत आली आहे. धरणातील पिण्याच्या पाण्यासाठी राखीव उपलब्ध कोटामधून ही योजना मंजूर करताना पाटबंधारे विभागाने पाणी उपलब्धतेबाबत हमी दिल्यानंतर तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी तांत्रिक मंजुरी दिल्यानंतर संपूर्ण विचारांती महाराष्ट्र शासनाने या योजनेस मंजुरी दिलेली आहे. या योजनेस एकशे साठ पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधीही मंजूर झाला असून योजनेच्या अंमलबजावणीचे काम टेंडरच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे केवळ राजकीय सोयीसाठी हेतुपुरस्सर चालढकल केली जात आहे असे स्पष्ट दिसून येत आहे. वरीलप्रमाणे सर्व वस्तुस्थितीचा विचार करून कृती समितीच्या इचलकरंजी येथे झालेल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे कृती समितीच्या वतीने जोपर्यंत सुळकुड योजना अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत इचलकरंजी शहरामध्ये कोणत्याही मंत्र्यांना येऊ देणार नाही ही समितीची पूर्वी ठरलेली भूमिका व हा कार्यक्रम आजपासून पुन्हा जाहीर केला असून जिल्हाधिकारी महोदयांनी तातडीने अहवाल महाराष्ट्र शासनास पाठवावा व शासनाने योजनेची अंमलबजावणी सुरू करावी असे कृती समितीचे समन्वयक प्रताप होगाडे यांनी कळवले आहे.